नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कॅनरा बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तुमचं जर का ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तीन हजार पाचशे पदांसाठी मित्रांनो ही पदभरती सुरू झालेली आहे, तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. अप्रेंटिस या पदासाठी या जागा निघालेल्या आहेत, तर ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या मुलांनी नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी वयोमर्यादा काय असणार आहे, ऍप्लिकेशन फीस किती असणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे, चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे कॅनरा बँकेअंतर्गत जागा निघालेल्या आहेत. ग्रॅज्युएट अप्रेंटिस या पदासाठी या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. ओव्हरऑल या कॅनरा बँकेच्या ज्या ब्रांचेस आहेत त्या नऊ हजार आठशे ब्रांचेस आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करता येणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. ज्यांचं आत्ताच ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या मुलांनी तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहे तेवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे बारा दहा दोन हजार पंचवीस. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या ठिकाणी ज्या जागा दिलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी बघू शकता तीन हजार पाचशे जागा आहेत मित्रांनो. ट्रेनीच्या ह्या सगळ्या सीट आहेत. तर आता आपल्याला बघायचं आहे महाराष्ट्रामध्ये किती जागा भरल्या जाणार आहेत. तर ह्या सगळ्या ओव्हरऑल ऑल ऑल ओव्हर इंडियाच्या ह्या जागा आहेत. ते या महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत तर दोनशे एक जागा या महाराष्ट्रासाठी आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. लोकल लँग्वेज तुम्हाला मराठी येणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर वयाची मर्यादा किती असणार आहे तर मिनिमम एज हे वीस वर्ष असणं आवश्यक असणार आहे. मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. पण का तू तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्यासाठी या ठिकाणी एज रिलॅक्झेशन सुद्धा दिलेलं आहे. जसं की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब साठी पाच वर्ष, अदर बॅकवर्ड क्लाससाठी तीन वर्ष, पीडब्ल्यूबीडी कॅटेगरीसाठी दहा वर्षाचं या ठिकाणी एज रिलॅक्झेशन दिलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर कोणत्याही शाखेची तुमची जर डिग्री झालेली असेल, ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. स्टायपेंड किती दिला जाणार आहे तर दरमहा तुम्हाला या ठिकाणी पंधरा हजार स्टायपेंड दिला जाणार आहे. कॅनरा बँकेकडनं तुम्हाला दहा हजार पाचशे, त्यासोबतच गव्हर्नमेंट स्टायपेंड तुम्हाला या ठिकाणी चार हजार पाचशे हा दिला जाणार आहे. डीबीटी द्वारे या ठिकाणी तुम्हाला तो दिला जाणार आहे. असे टोटल पंधरा हजार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता S C, S T, P W B D कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची फीज आकारलेली नाहीये. ऑल अदर कास्टसाठी पाचशे रुपये फीज आकारलेली आहे.
तुम्हाला पण या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.